भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या हस्ते महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन. महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाच्या दिनदर्शिका 2025चे प्रकाशन भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा अकोला पूर्वचे लोकप्रिय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या हस्ते 3 जानेवारी 2025 रोजी करण्यात आले. महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाचे प्रदेश अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील आवारे यांची यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष अनिल माहोरे, कार्याध्यक्ष नीरज आवंडेकर, जिल्हा सरचिटणीस जावेद जकारिया, तालुका अध्यक्ष प्रमोद मुरुमकार, दिनेश ठोकळ, मनोहर मानकर, नरेंद्र शर्मा, देवानंद ढोरे, विनोद ठोंबरे, सिद्धार्थ वाहुरवाघ, श्रीकृष्ण माळी, प्रवीण वाहुरवाघ, अमोल बडे आदी उपस्थिती होते. या प्रसंगी महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाच्या वतीने प्रदेश अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील आवारे यांच्या हस्ते आमदार रणधीरभाऊ सावरकर यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाच्या दिनदर्शिकेचे कौतुक केले. महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाला सहकार्य करण्याचे आश्वासन दिले व सर्वांचे आभार मानले. यावेळी महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्यगण बहुसंख्येने उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.